नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी आठ ते दहा दिवस टिकणारे खमंग आणि खुसखुशीत असे लाल भोपळ्याचे घारगे बनवूया. लाल भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी इथे पहा मी असा पाव किलोपेक्षा जास्त भोपळा घेतलेला आहे, लाल भोपळा. हे पहा अशा प्रकारचा. तर हा तीनशे ग्रॅम आहे आणि मी तीनशे ग्रॅमच गूळ घेतलेला आहे. हा गूळ जर तुमच्या आवडीवर कमी करायचा असेल तर कमी करायचा किंवा थोडा जास्त घेतला मुलांना खाण्यासाठी तरीही चालतं. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला मोजून असं घ्यायचं नाही, तर हे पीठ आपल्याला जसं लागल तसं आपण हे वापरणार आहोत. आणि इथे वेलची आणि जायफळची थोडीशी पूड आणि एक छोटी वाटी अशी बारीक रवा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ. तर सुरुवातीला आता आपल्याला असा भोपळा आधी कापून घ्यायचा आणि ह्या भोपळ्याची आपल्याला साल अशी काढून नाही घ्यायची, तर सालासहितच असा फक्त सालेचा भाग आपल्याला ठेवायचा आणि असा किसून घ्यायचा. हे पहा अशा प्रकारे याची साल काढायची ही गरज लागत नाही आपल्याला. असा चौकोनी तुकडा कापून घ्यायचा आणि हे पहा किसून घ्यायचा. आता मी सगळा भोपळा असा किसून घेते. हे पहा भोपळा आपला किसून झालेला आहे. आणि तुम्हाला जर अंदाज नाही आला तर दोन वाट्या जर भोपळा असेल तर दीड वाटी गूळ घ्यायचा. कढई तापलेली आहे तर कढईत आता एक पळी तेल घालायचं आणि ह्या तेलावर आपल्याला गूळ घालायचा. आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. तेलावर गूळ घातल्यानंतर असा त्याचा पटकन पाक तयार होतो. गॅस मोठाच ठेवायचा आणि गूळ असा हलवायचा म्हणजे पटकन असा पाक तयार होतो. तर हे पहा गुळाचा अशा प्रकारे पाक करून घ्यायचा. पूर्ण गुळाचा असा पाक झालेला आहे. तर याच्यात आपल्याला आता हा भोपळ्याचा किस घालायचा आणि सगळ्या पाकात असा भोपळ्याचा किस मिक्स करायचा. भोपळ्याचा किस आणि गूळ सोबत घातल्यानंतर त्याला जास्त पाणी सुटतं आणि मग ते लवकर असं सुकत नाही, म्हणून असं किस घालायचा. आणि याच्यातच आपल्याला वेलची पावडर घालायची आणि हे थोडं दोन तीन मिनिट आता शिजवून द्यायचं. तर हे पहा मस्त आता शिजलेलं आहे. दोन ते तीन मिनिट इतपत असं घट्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं. आणि याच्यात आपल्याला आता थोडंसं मीठ घेतलेलं मीठ मिक्स करायचं, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीनच छान येते. तर आता आपल्याला याच्यात रवा घालायचा आणि रवाही असा मिक्स करायचा.
आणि आता याच्यात आपण रवाही घातलेला आहे. तर आता हे थोडं थंड होईपर्यंत दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवायचं. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण याला थंड करून घेऊया. आणि हे पहा, ज्या ताटात आपल्याला पीठ मळून घ्यायचं त्या ताटात मी थंड करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गव्हाचं पीठ त्याच्यात जेवढं लागेल तेवढं मिक्स करायचं. थोडं थोडं करून मिक्स करायचं, नाहीतर मग कोरडं होऊ शकतं. तर हे पहा, पीठ आपलं तयार झालेलं आहे. अशा प्रकारे घट्ट गोळा आपण पुरीच्या पिठाप्रमाणे, पुरीपेक्षा थोडासा कडक करायचा, म्हणजे कसं पुरी चांगली आपली gharge असे कडक होतात. आणि पाण्याचा वगैरे हात लावायचं नाही मळताना, नाहीतर मग ते जास्त दिवस टिकत नाही. आणि असे जर gharge तुम्ही केले तर आठ दिवस gharge प्रवासात न्यायला किंवा घरी खायला, आणि मुलं तर अगदी आवडीनं gharge खातात हे. तर आता आपण ह्या घारग्याला पूर्ण मला वाटी पीठ लागलेलं आहे. जेवढं पीठ लागेल आपल्याला घट्ट होईपर्यंत तेवढं पीठ आपण वापरायचं. आणि आता आपण हे पीठ ठेवायचं नाही, तर आता आपण लगेच gharge करायला घेऊया. तर ह्या पिठाचे छोटे छोटे असे आपल्याला आता घाऱ्या बनवण्यासाठी गोळे करून घ्यायचे. असे एवढ्या मापाचे मी करणार आहे, जास्त बारीकही gharge करणार नाही. आणि तुम्हाला जर एकच मोठी पुरी लाटून वाटीच्या साहाय्यानं असे कापून घ्यायचे असतील तरीही गोल गोल असे पाडून घ्यायचे. एकच मोठी पोळी लाटायची आणि घारे लाटून घ्यायचे. हे पहा, सगळे गोळे आता मी करून घेतलेले आहेत. तर आता आपण gharge लाटून घेऊया. आणि gharge लाटण्यासाठी पीठ लावायचं नाही आपल्याला, तर हे थोडंसं तेल लावायचं. तुम्हाला पीठ जर लावायचं असेल तर पीठही लावू शकता, पण कारण पीठ लावायची गरज पडत नाही. तर हे पहा, असेच gharge मस्त होतात. घारगा आपला लाटून झालेला आहे. तर अशा प्रकारचे एवढाले gharge मी लाटून घेणार आहे. आता हे gharge मी सगळे लाटून घेणार नाही, तर आता मी तेलही तापत ठेवलेलं आहे. तर एकीकडे लाटणार आहे आणि एकीकडे तळणार आहे. तेल तापलेलं आहे, तर आपलं घारगं सोडून घेऊया. आणि एका अंगानं घारगं चांगलं शेकलं की आपण असं पलटून घेऊया. आणि घारगं चांगलं आपलं हे पहा एकदम खरपूस असं तळलेलं आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. आणि हेही घारगं आपलं हे पहा तळलेलं आहे छान. तर आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, gharge आपले आता खाण्यासाठी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.